उसाटणे बिंजोडचा एक तुफानी फेरा आज आपल्याला बघायला भेटला, तो म्हणजे मथुर आणि मला वाटते सोबत होता जादू. बघताय काय तो स्पीड लागला आहे मित्रांनो गाडीला आणि मथुर आज बिंजोडसाठी दाखल झाला आहे. मोठी अशी शर्यत आज आपल्याला बघायला भेटू शकते. बघताय मथुर फुल जोमात आहे. तसेच सर्जा 1001 सुद्धा मित्रांनो आजच्या या मैदानात दाखल झाला आहे. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कशावरती आहे तर ओम साई MTC live. पुन्हा एकदा सांगतो, ओम साई MTC live इंग्लिशमध्ये सर्च करा. या चॅनलवरती ग्रामस्थ मंडळ व शर्यत ग्रुप उसाटणे यांनी आज छकड्यांच्या जंगी शर्यती आयोजन केलं आहे. टॉपचं आयोजन आहे, गर्दीसुद्धा भरपूर आहे मैदानात. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज मित्रांनो बघताय मथुर फुल जोमत आहे चांगला आणि टॉपचा स्पीड लागला मथुर. आणि सोबत मला वाटतं होता तो जादू. शर्यत कोणासोबत जमली की 100% अपडेट चॅनलच्या मार्फत सांगतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मथुरच्या स्पीडबद्दल नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि